पेणमध्ये आमदार अनिकेत तटकरे यांच्या उपस्थितीमध्ये शेकडो कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश करण्यात आला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे लोकप्रिय खासदार व प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या कार्यप्रणालीवरती विश्वास ठेवून इतर पक्षातील पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करत असताना पेण तालुका व शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे खासदार सुनील तटकरे यांचा भव्य नागरी सत्कार सोहळा व पक्षप्रवेश कार्यक्रमाचं आयोजन गांधी मंदिर सभागृह येथे करण्यात आलं होतं. यावेळेस पंचायत समिती उपसभापती तैलेश गणपत पाटील यांच्या नेतृत्वाखाली रावे ग्रामपंचायत विद्यमान सदस्य चंदन पाटील, पांडुरंग पाटील, अविनाश पाटील, दिलीप पाटील, साहिल पाटील यांच्यासह हमरापूर विभागातील दादर, कळवे, जिते, बळवली, कोपर तसंच पाबळ, वाशी आणि शेकाप, उबाठागट, शिवसेनेसह इतर पक्षातील कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने आमदार अनिकेत तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर पक्षप्रवेश केला आहे. याप्रसंगी मोठ्या संख्येमध्ये पक्षप्रवेश करणाऱ्या कार्यकर्त्यांचे राष्ट्रवादी पक्षात आमदार अनिकेत तटकरे यांनी स्वागत केलं आहे. तसंच तालुक्यात विशेष काम करणाऱ्या नवदुर्गांचा सत्कार देखील करण्यात आला आहे. रितू हरिश्चंद्र पाटील, नलिनी परशुराम पवार, जयश्री अविनाश सावंत, गीता हरिराम भानुशाली, जयश्री पाटील या नवदुर्गांचा या ठिकाणी सत्कार देखील करण्यात आला आहे.
नवरात्रीच्या या पवित्र दिवसांमध्ये पेण तालुक्यातील एक वजनदार व्यक्तिमत्व तैलेशजी आणि त्याचबरोबर त्यांचे असंख्य सहकारी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला आहे. निश्चितच संघटना आणि पक्ष वाढीसाठी त्याचा फायदा होईल असा विश्वास या निमित्ताने व्यक्त.